राजकमल चौक स्थित बालोद्यान प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर संगणक वर्गाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या शाळेतील वर्ष 1982च्या माजी विद्यार्थ्यांकडनं व आमदार सुलभा खोडके यांनी शाळेला 10 संगणक भेट देऊन ध्वजारोहण कार्यक्रमानंतर आमदार खोडके यांच्या हस्ते संगणक वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी वनिता समाज संस्थेच्या अध्यक्षासह मुख्याध्यापिका आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वनिता समाज शाळेत संगणक वर्गाच्या उभारणीमुळे येथील शिक्षणाला नवीन आयाम मिळाला आहे. यातून विद्यार्थ्यांना ज्ञानाचे भांडार खुले होणार असून आगामी काळात शाळेने अनेक विकासाची नवी उंची गाठावी असे शुभेच्छापर मनोगत amravati चे आमदार सुलभा संजय खोडके यांनी व्यक्त केलेत. राजकमल चौक स्थित बालोद्यान प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर संगणक वर्गाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वनिता समाज संस्थेच्या अध्यक्षा विजया देशमुख, उपाध्यक्षा डॉक्टर मनीषा काडेले, तसेच उपाध्यक्ष पौर्णिमा सावदेकर, सचिव कल्याणी कारंजकर, सहसचिव हितेशनी देवरणकर हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सुलभा खोडके यांच्याकडून शाळेला 3 प्रिंटर, 3 संगणक भेट स्वरूपात देण्यात आले. तसेच वर्ष 1982च्या माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला 10 संगणक भेट मिळाल्याने ध्वजारोहणाचा कार्यक्रमानंतर बालोद्यान प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेमध्ये संगणक वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालोद्यान प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका छाया पाथरे यांनी केलेत.